तरुणांनी ठेवला समाजापुढे नवा आदर्श. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील ग्राम शिंदी बुद्रुक येथील तरुणांनी एकत्रित येत एका शिबिराचे आयोजन केले. गणेशोत्सव मंडळ माऊली गजानन गणेशोत्सव मंडळ शिंदी बुद्रुक येथील तरुणांनी एकत्रित येत केले नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. यावेळी समाजापुढे एक नवी दिशा देण्याचं काम या तरुण मंडळींनी केलं आहे. आपण जर बघितलं तर गणेश उत्सव नसताना देखील त्यांच्या या उपक्रमात उपक्रम केल्यामुळे पंचक्रोशीत त्यांचं कौतुक जे आहे ते केलं जात आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर नेत्र तपासणी शिबिरामुळे गावातील जे रुग्ण आहेत, या रुग्णांना जे पात्र रुग्ण आहेत, शस्त्रक्रियेसाठी जे पात्र रुग्ण आहेत त्यांनासुद्धा हॉस्पिटलपर्यंत, रुग्णालयापर्यंत नेण्याची जबाबदारी मंडळ आणि समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज संस्थान यांनी उचलली आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर या शिबिराचे आयोजन समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज संस्थान शिंदी बुद्रुक या ठिकाणी करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन केले होते माऊली गजानन गणेशोत्सव मंडळ शिंदी बुद्रुक यांनी. यावेळी ज्या डॉक्टरांच्या मदतीने हे शिबिर पार पडले त्या डॉक्टरांची देखील यामध्ये आपल्याला प्रतिक्रिया पाहायला मिळणार आहे. सोबतच नागरिकांनी देखील डोळे तपासल्यानंतर, नेत्र तपासल्यानंतर नागरिकांची देखील काय प्रतिक्रिया होती ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि किती लोकांनी त्या ठिकाणी नेत्र तपासणी केली ते देखील पाहायला मिळणार आहे. बघूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
अ, नमस्कार. अ, आज जे ते शिबिर घेत घेण्यात आलेलं आहे मोफत नप नेत्र तपासणी आणि मोफत अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. या शिबिराचं आयोजन अ, माहुली गजानन म गणेश उत्सव मंडळ अ, शिंदी आणि महात्मे I hospital Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने हे हा उपक्रम अ, राबवण्यात येत आहे. अति उत्कृष्ट आणि गरीब लोकांना अ, जास्तीत जास्त लाभ व्हावा हा याच्या मागचा दृष्टिकोन आहे. ज्या लोकांना मोतीबिंदू असेल त्या लोकांचे आम्ही महात्मे हॉस्पिटल अमरावती येथे मोफत शस्त्रक्रिया करून देणार आहोत. ज्यांना चष्मा लागत असेल त्यांना अल्प दरामध्ये चष्मा चष्म्याची पण आम्ही इथं सुविधा उपलब्ध केलेली आहे. एकंदरीत हा जो उपक्रम आज राबवण्यात आलेला आहे अ, खूप चांगला उपक्रम आहे आणि यासाठी मी मंडळाच्या मुलांचं खूप कौतुक करतो आणि असे उपक्रम त्यांनी भविष्यामध्ये पुन्हा राबवावे याकरता मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
समर्थ सद्गुरू संत गजानन महाराज संस्थांच्या वतीने आपण दरवर्षी संत गजानन महाराजचा प्रगट दिन महोत्सव साजरा करत असतो. त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन आणि आरोग्यविषयी माहिती असे नुसतं धार्मिक कार्यक्रम न घेता समाज उपयोगी कार्यक्रम आपण नेहमीच घेत असतो. त्याचप्रमाणे आज देखील संस्थान तथा माऊली गजानन मंडळाचे मुलांच्या सहकार्याने डॉक्टर महात्मे यांचा हा Mahatme eye bank eye hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला मोफत नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मा वाटप आणि ज्या रुग्णांना मोतीबिंदू, काचबिंदू असे दुर्धर आजार आहेत अशा रुग्णांना संस्था संस्था खर्च करून अमरावतीपर्यंत त्या रुग्णाचा खर्च करेल आणि हॉस्पिटलच्या वतीनं मोफत त्यांची शस्त्रक्रिया होईल. आजच्या या शिबिरामध्ये जवळपास दोनशे ते दोनशे पन्नासपर्यंत रुग्णांनी तपासणी केली. त्यामध्ये साठ ते सत्तर रुग्ण हे ऑपरेशन करण्याकरता पात्र ठरले आहेत. त्यांना हॉस्पिटलच्या वतीनं तारीख देण्यात आली आहे. त्या तारखेला संस्थांच्या वतीनं आणि आमच्या गावातील सेवाभावी जे गाड्यावाले आहेत ते त्यांच्या गाड्या मोफत राहतील आणि त्यांना इंधनाची व्यवस्था ही संस्थान करेल आणि रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत नेण्याची व्यवस्था करतील. अशाच प्रकारचे आणि यानंतर भविष्यात आपण पाहतो आहोत की नवीन पिढीला उच्च रक्तदाबाचा, हृदयाचा हे आजार जळत आहे. भविष्यात स्वतःहून कोणीही तपासणी करत नाही. त्याकरता संस्थांना असं वाटलं की आपल्या इथं यानंतरचा कॅम्प रक्त रक्तदाब रक्तदाब तपासणी आणि शुगर तपासणी अशी चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणून गावातील सर्व युवकांचं, रुग्णांची तपासणी करण्यात येईल, मोफत तपासणी करण्यात येईल. हा कॅम्प लवकरच संस्थान आयोजित करेल.
माऊली गजानन गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज शिंदी बुद्रुकमध्ये हे शिबिर आयोजित केलेलं होतं आणि आता सध्या चालू पण आहे. असेच दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत असतो आणि बाकी मंडळांनी पण, गावातील बाकी मंडळांनी पण असे नवीन नवीन उपक्रम राबवावे ही इच्छा आहे. जय गजानन.
नमस्कार, मी आकाश तिवलकर. आम्ही मित्रमंडळी मिळून नेत्र तपासणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या नेत्र तपासणीचा पुरेपूर लोकांनी आस्वाद घेतला. धन्यवाद.
नमस्कार, मी अमर नागे. माऊली गजानन गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ने नेत्र तपासणीचं आयोजन केलं आहे. तरी आतापर्यंत दीडशे ते दोनशे जणांनी लाभ घेतला आहे, आणखी घेत आहे. तरी बाकी मंडळांना मी आवाहन करतो की त्यांनी पण असं रुग्णसेवेचं काम करावं, म्हणजे अजून काही सकारात्मक गोष्टी मिळतील आपल्याला.
माझं नाव मोनिका अतुल चिमनकर आहे. आज आमच्या शिंदी गावामध्ये अं, गजानन माऊली मंडळाच्या मुलांनी जे गण गणेश उत्सव चालू क गणेश उत्सवमध्ये आहेत, त्यांनी आज इथे शिबिर आयोजन केले आहे. सर्व गोरगरीब आणि महिलांसाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. जे काही अं, जाऊ शकत नाहीत बाहेर गावी, त्यांच्यासाठी हा उपक्रम शिंदी या गावामध्ये आयोजित केला आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घेतला आहे.
नेत्र तपासणी शिबिर राबवण्यात येत आहे. तरी यांनी असेच उपक्रम हे नेहमी राबवत असतात आणि बरेचसे गावकरी जे मंडळी आहेत ते नेहमी या उपक्रमाचा चा लाभ अगदी चांगल्या पद्धतीने अ, घेत आहेत आणि असेच उपक्रम हे यशस्वीपणे प्रत्येक वेळी अ, राबवण्यात येत आहेत. तर अ, यासाठी खूप धन्यवाद.
माऊली गजानन मंडळ यांनी नेत्र तपासणीचं शिबिर घेतलेलं आहे शिंदे बुद्रुक येथे. माझं नाव अमोल कोटकर. मी मी हे अ, ते, या, डोळे तपासले आणि माझा दोनशे रुपयाचा एक चष्मा घेतला. सगळ्यांनी आता आस्वाद घ्यावा ही विनंती.
भाऊ, किती नोंदणी झाली आतापर्यंत?
आतापर्यंत नोंदणी झाले इथं दोनशे झालेले आहेत.